संविधान लिए तयार हो आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गंधाच घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकात सामाजिक आर्थिक व राजनीतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे नीच्ची प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांच्या आश्वासन देणारी बंधुता प्रवधित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या सभेत आज दिनांक दिना, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे याद हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत जय की